एकनाथ महाराज आपल्या घरामध्ये काही पुराण वगैरे सांगणं त्यांचं चालायचं. त्या गावामध्ये एक दुसऱ्या गावाहून एक मनुष्य आला आणि मग ते कुचरवट्ट्यावर काही बसलेली मंडळी होती, त्याच्याकडे गेला. तो म्हटला, अहो माझ्या मुलीचं लग्न आहे, मला दोनशे रुपयाची मदत पाहिजे. आता त्या काळातलं हे बोलणं नाथरायांच्या चरित्रामध्ये फार गोड वर्णन केलेलं आहे. केशवकृत जे नाथ महाराजांचं चरित्र आहे ना, ओवीबद्ध जे संस्थांनी प्रसिद्ध केलं आहे, मोठं गोड वर्णन आहे. आणि दोनशे रुपये पाहिजे म्हटले, मला दोनशे रुपयाची मदत करा. आता ती जी बसलेली होती ना कुटाळ मंडळी, ती बसलेली होती, ती असे शोधतच असायची कोणाला तरी काहीतरी त्रास देण्याकरता. ते ते कट्ट्यावर बसलेलेच असायचे. मी तर नेहमी सांगत असतो, कुचरवट्टा या शब्दाचा अर्थ काय? घरचं खायचं आणि दुसऱ्याच्या उचापती करायच्या, त्याचं नाव कुचरवट्टा. गावागावामध्ये ठरलेली असतात ती ती माणसं अशी गमती असतात महाराज, ती अवतारी पुरुष असतात असं म्हणायला हरकत नाही. ती तेवढ्याच कारणाकरता अवतार तुम्हा धरा या कारण असं म्हटलं तरी त्या लोकांकरता काही हरकत नाही. ते आलेली असतात, त्यांचं त्यांचं काम ते चालू असतं, ते कधी त्यांचं काम सोडत नसतात. आणि मग एखाद्या वेळेस आपण आपलं काम सोडतो पण ते सोडत नाहीत कधी त्यांचं काम, त्यांचं त्यांचं चालू असतं. मग त्यांनी ते बघितलं, त्यांनी सांगितले, बघ तू काळजी करू नको म्हटले, तुला दोनशे रुपये पाहिजे ना, हो तुला देतो म्हटले, दोनशे रुपये आम्ही देतो, फक्त एक काम करायचं. म्हटले काय? गावामध्ये एकनाथ महाराज नावांची व्यक्ती आहे म्हटले, खालच्या गल्लीमध्ये तिथे एक वाडा आहे. म्हटलं हो ऐकून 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 हो काही नाही म्हटले, त्यांना राग आणायचा एवढं काम करायचं, त्यांना राग कसा येईल एवढं बघ म्हटले, त्यांनी रागवलं पाहिजे, त्यांनी क्रोधायमान झालं पाहिजे, तेवढं करायचं म्हटले. तो काय करायचं ते बघ. त्या महाराजांना राग तो आणला, तुला दोनशे रुपये दिले. ते म्हटलं फक्त राग आणण्याला दोनशे, त्यात काय अवघड आहे? आता तर अलीकडल्या काळात अवघडच नाही महाराज लोकांना राग आणण्याकरता, फार अवघडच नाही, त्याला काय अवघड आहे म्हटलं. पण तुम्ही नक्की द्याल? अरे नक्की देतो म्हटले, फक्त तुला त्यांना राग आणता आला पाहिजे. त्यानं काय केलं, ते गोदावरीमध्ये गेला, चिखलामध्ये असा लोळला, अंगावर सगळं चिखल असं माखलेलं होतं आणि तो चिखलासहित एकनाथ महाराजांच्या वाड्यात गेला. नाथ महाराज पूजेला बसले होते, सगळे त्यांचे सामुग्री घेऊन अगदी स्नान वगैरे होऊन त्यांचं व्यवस्थित शुभ्र कपडे घालून बसलेले होते. आणि हा आला आणि धावत धावत आला आणि एकनाथ महाराजांच्या अंगावर बसला. पूजा चालू होती आणि एकनाथ महाराजांच्या अंगावर बसला एकदम. एकनाथ महाराजांच्या अंगावर बसल्याबरोबर मग त्यांच्याजवळ असलेला त्यांचा शिष्य नेहमीचा उद्धव किंवा अन्य लोक ते सगळे बघायला लागले एकदम. एकनाथ महाराजांच्या बसल्याबरोबर एकनाथ महाराजांनी अगदी बघितलं, एकनाथ महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात फिरवला आणि आपल्या पत्नीला हाक मारली, अगं गिरिजा इकडे ये म्हटले, लेकरू किती चिखलानं माखलंय त्याला आंघोळ घाल, लेकरू किती चिखलानं माखलंय म्हटले त्याला आंघोळ घाल. त्यांनी विचार केला की एवढ्या कपड्या घाण कपडे त्यांचे झाले, मी चिखलासहित त्यांच्या अंगावर बसलो तरी या माणसाला राग येत नाही म्हटले. मग त्यांना आंघोळ वगैरे घातली, स्नान वगैरे घातलं, सगळं झालं. ते म्हटले हे बघा आलात आहात ना, आता प्रसाद घेऊन जा, कारण आल्यानंतर दुपारी रोज त्यांच्याकडे अन्नप्रसाद चालायचा. त्यांनी विचार केला अंगावर बसलो तरी काही यांना राग येईना, काहीतरी आणखीन केलं पाहिजे म्हटले, काहीतरी केलं पाहिजे. मग ते गिरजाबाई जेवणा सगळ्या पंक्तीमध्ये वाढत होत्या म्हणे, आणि वाढत असताना हा एकदम आपल्या पात्रावरनं उठला आणि गिरिजाबाईच्या अंगावर पाठीवर जाऊन बसला. असा पाठीवर बसल्याबरोबर एकदम बाकीचे सगळी जी जेवायला बसलेली अवाक झाली, अरे हे काय विचित्रपणा आहे. नाथ महाराजांनी पाहिलं आणि नाथ महाराजांनी मोठ्याने ओरडून सांगितलं, अगं गिरिजे लेकरू पाठीवर बसलेल्या खाली पडेल. गिरजाबाईंनी सांगितलं मी लेकरांना चांगलं वावरते, हरिपंडिताला असाच लहानाचा मोठा केला, यालाही करेल म्हटले, त्यात काय अवघड आहे, यालाही लहानाचा मोठा करेल असं म्हणून तिनं असं काकेत घेतलं. त्यांनी विचार केला एवढ्या दोन गोष्टी झाल्या तरी पण यांना काय राग येत नाही. शेवटी तो ओशाळला, नाथ महाराजांच्या पाया पडला. नाथ महाराजांना सांगितलं, नाथ महाराज याच्यात माझी काही चूक नाही, त्या लोकांनी मला सांगितलं होतं म्हटले की तुला दोनशे रुपये देतो, पण मला दोनशेची गरज होती. नाथ महाराजांना राग आणायचा. नाथ महाराजांनी सांगितलं अरे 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 म्हटले असं झालं होय म्हटले, मग त्याच्याकरता एक काम कर म्हटले, आता तुला तर दोनशे रुपये मिळणार नाहीत, मग एक काम कर मीच तुला दोनशे रुपये देतो. उदाहरण संपलं माझं. सहन हा शब्द जर आपल्याला लावायचा असेल तर साहे अपराध जनाचा, नाथरायचं चरित्र डोळ्यासमोर ठेवा.